पारंपरिक पद्धतीनुसार बाळ जन्माला आल्यानंतर त्याला शेक दिला जातो व धुरी दिली जाते. हे शेक आणि धुरी देण्यामागचं कारण असं आहे की बाळाची तब्येत छान गुटगुटीत व्हावी, त्याला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये, सर्दी, खोकला, कफ होऊ नये यासाठी ही धुरी आणि शेक दिला जातो आणि यामुळे बाळाला छान झोपही लागते, त्यामुळे त्याची तब्येतही छान होते. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाळाला शेक कसा द्यायचा आहे, त्यासाठी काय काय सामान लागणार आहे. तर हा शेक पेटवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडी कढई. लोखंडी कढई तुमच्याकडे नसेल तर लोखंडाचं दुसरं कुठलं भांडं किंवा तवा असेल तर तोही चालेल, ज्यात आपण हे शेक पेटवू शकतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कोळसा. तर कोळसा आपल्याला होलसेलमध्ये मिळतो. हा मी नाशिकमधनं गावात जिथे दूध बाजार आहे तिथून आणलेला आहे. तर 4-5 किलो कोळसा मी एकदम आणून ठेवला, कारण की लागणारच आहे तेवढा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे शेणाच्या गौऱ्या. शेणाच्या गौऱ्याही मी एकदम आणून ठेवलेल्या आहेत. आणि हा शेक पेटवण्यासाठी आपल्याला मी वापरणार आहे या फुलवाती. काही जण रॉकेल वापरतात, रॉकेल सध्या मिळतही नाही आणि रॉकेल थोडं रिस्कीही आहे. तर फुलवाती तुम्ही वापरू शकतात आणि ह्या चांगल्या तुपात भिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे ह्या कडक होतील. जर तुमच्याकडे फुलवाती नसेल तर तुम्ही कापूरही वापरू शकतात आणि कापूर वापरताना भीमसेन कापूर वापरायचा आहे. तर माझ्याकडे कापूर भीमसेन आत्ता संपलेला आहे, तर तुम्हाला होलसेलमध्ये तोही मिळेल, म्हणून मी ह्या फुलवाती करून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लसणाच्या ह्या पाकळ्या लागणार आहे. तर लसूण मार्केटमध्ये विकायला असतो, तर त्यांच्याकडे ह्या पाकळ्या असतात, तर ह्या पाकळ्या तुम्ही एकदम घेऊन येऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बाळंत शेपा आणि ओवा. या सगळ्यामुळे बाळाला कफ, सर्दी, खोकला हे होत नाही आणि छाती छान मोकळी राहते. तर या तीन गोष्टी आपल्याला वापरायच्या आहेत. आणि जर बाळाला सर्दी झालेली असेल किंवा खोकला वाटत असेल, कफ वाटत असेल तर तुम्ही वेखंड पावडर टाकू शकतात. ही तुम्ही छातीलाही लावू शकतात. बाळाची आंघोळ झाल्यानंतर छातीला चोळलं तरी चालेल किंवा शेक देताना आपण या शेकमध्येही टाकू शकतो. तर वेखंड पावडरही आणून ठेवायची आहे. हे सगळं तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात किंवा दगडू तेलीकडेही मिळतं. तर बऱ्याचशा वस्तू ज्या आयुर्वेदिक घ्यायच्या होत्या त्या मी दगडू तेलीकडनं एकदम घेतलेल्या आहेत. आणि हा शेक पेटवताना आपल्याला बाळाची आंघोळ जेव्हा घालायची आहे, म्हणजे तुम्हाला तेल मालिश करणाऱ्या काकू जेव्हा तुमच्या येतील तर त्याच्या आधीच हा पेटवून ठेवायचा आहे, कारण शेक पेटवण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि तो पेटतही नाही लवकर. जर तुमचा कोळसा ओला असेल तर आधीच तुम्ही कोळसा उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचा आहे. मग वाळल्यानंतर तो चांगला पटकन पेटला जातो. तर शेक आपल्याला आधी पेटवून ठेवून त्याचा धूर करायचा आहे आणि कोळसा छान पेटही घेतो लवकर. आणि लवकर पेटण्यासाठी तुम्ही हवेशीर ठिकाणी किंवा गॅलरीमध्ये वगैरे असंही ठेवू शकतात.
पेट घेतला थोडासा की थोडं थोडंसं मधून फुंकर मारायचे आहे. आता पेटवण्यासाठी मी 2 ते 3 फुलवाती वापरते आहे. खाली सगळ्यात पहिले मी गौऱ्या टाकल्या आहेत, त्यावर 2-3 4-5 असे कोळसे टाकलेले आहेत. कोळशाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण मी जेव्हा कोळसा घेऊन आली तेव्हा तो खूप मोठा मोठा होता, तर इतका पटकन पेटत नाही आणि तो खूप जास्तही होतो. त्यासाठी मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि रोज हा कोळसा पेटवते, त्यामुळे त्याची जी राख जमा होते ती पहिले मी सगळी काढून घेते एका ठिकाणी आणि त्यानंतर पेटवते. हे जी फुलवाती केलेले आहे त्या चांगल्या तुपामुळे त्याचा जो धूर जातो बाळाच्या शरीरामध्ये तोही खूप चांगला असतो आणि हेल्दी असतं. तर शक्यतो माझं हेच सजेशन असेल की तुम्ही शेक पेटवताना फुलवाती वापरा आणि त्याही चांगल्या तुपात भिजवलेल्याच असू द्यात. तर आता मी तिन्ही चारही फुलवाती पेटवून घेतलेल्या आहेत आणि बराचसा वेळ लागतो आहे पेटवण्यासाठी, तर थोडा वेळ वेट करायचा आहे. हवेशीर जर तुम्ही ठेवलं तर हा पटकन पेटलाही जाईल. तर बाळाची आंघोळ झाली की त्याला छान कोरड्या मऊसूत कपड्यांनी असं छान पुसून घ्यायचं आहे. बाळाला छान कोरडं करून घेतलं की मग त्याला आपल्याला हा शेक द्यायचा आहे. तर आता थोडा वेळ वेट करूया पेटेपर्यंत आणि हा शेक आपल्याला बाळाला रोज द्यायचा आहे. रोज आंघोळीनंतर तेच तेल मालिश करून झाली की मग आपल्याला हा शेक द्यायचा आहे. आणि तुम्ही या शेकामध्ये आंबे हळदही टाकू शकता. जर बाळाला सर्दी झालेली असेल तर आंबे हळदही ही खूप गुणकारी आहे, तर तीही टाकली तर बाळाची छाती लवकर मोकळी होते. शेक देण्यासाठी जर तुम्हाला कोळसा मिळाला नाही किंवा गौऱ्या मिळाल्या नाही तर तुम्ही दुसऱ्याही पद्धतीने शेक देऊ शकतात, कारण आता सध्या गौऱ्या शेतकरी थापत नाही आणि गौऱ्या लवकर मिळतही नाही. कोळसाही तुमच्या एरियात जवळपास कुठे मिळेलच असंही नाही, तर तुम्ही दुसऱ्याही पद्धतीने शेक देऊ शकतात. सगळ्यात पहिल्या दिवशी मी बाळाला शेक देण्यासाठी तशीच पद्धत वापरली होती, तर तेही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेल, तर व्हिडिओ तोही पूर्ण बघा. तर आता शेक चांगला पेटला गेलेला आहे, म्हणजे कोळसे जे आपले लाल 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 निखारा दिसतो असा दिसला म्हणजे आपला कोळसा पेटला गेलेला आहे. छान शेक पेटला गेला की वरतून थोडे थोडेसे कोळसे म्हणजे बारीक बारीक कोळशांचे तुकडे आपल्याला वरतून टाकत राहायचे आहे, म्हणजे शेक चांगला पेटला जातो आणि तो लवकर विझतही नाही. तर आता चांगला पेटलेला आहे शेक आणि थोडे थोडेसे मी वरतून कोळसेही टाकलेले आहेत आणि थोडीशी हवा घालायची आहे. हवा घातल्यामुळे आजूबाजूचे जे कोळसे आहेत तेही पेटले जातात. मध्यभागी आता पेटला गेलेला आहे, तर हवा घातल्यानंतर बाजूचेही छान पेटले जातील आणि मध्ये गौऱ्या आहेत त्या पेटलेल्या असल्यामुळे हा शेक लवकर जास्त वेळ पेटलेलाही राहतो. कढईखाली काहीतरी कपडा किंवा कागदही ठेवून घ्या, कारण की कढई जास्त तापली जाते, त्यामुळे चटकाही बसायची शक्यता असते आणि खालती जर तुमची फरशी वगैरे असेल तर तीही खराब नको व्हायला. याची राखही थोडी उडते, तर त्यामुळे खाली काहीतरी तुम्ही कागद कपडा असा घेऊनच बसा आणि कढईला धरतानाही सांडशी, चिमटा किंवा कपडा असं वापरा, कारण की लोखंडी भांडं हे लवकर पेटलं जातं आणि खूप जास्त जोरात त्याचा चटकाही लागतो. बाळाला शेक देऊन झाल्यानंतर हा शेक बाळाच्या आईलाही वापरता येईल, त्यामुळे एकदा शेक पेटवला की दोघांनाही याने शेक घेता येईल. एकदा शेक चांगला पेटला गेला, कोळसे चांगले पेटले गेले की आपल्याला त्यावर हळूहळू बाळंतशेपा आणि ओवा टाकायचा आहे आणि त्याचा धूर निघायला सुरुवात झाली की मग बाळाला आपल्याला हळूहळू त्या धुरावरून फिरवायचं आहे आणि त्या धुरावरून किंवा कोळशावरून बाळाला फिरवताना काळजी घ्यायची आहे. पक्कं पकडायचं आहे त्याच्या केसांना, पाठीला आणि पोटाला असं या धुरावरून फिरवायचं आहे. नाकातही थोडीफार त्याची धुरी गेली म्हणजे त्याला सर्दी आणि खोकल्याचा त्रास होणार नाही. तर बघा, यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर त्याचा धूर होतो आणि तो त्याचा वासही खूप छान येतो. तर वरतून आता बाळाला यावरून फिरवायचं आहे सगळीकडून आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि बाळंतशेपा, ओवा हे टाकायचं आहे. तर बघा, छान धुरी याची लागते आहे. तर ही आपल्याला बाळाच्या तोंडातून, नाकातून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बाळाला रोज शेक आणि धुरी द्यायची आहे. आणि तुम्हाला जर कोळसा गौऱ्या नाहीच मिळाला तर तुम्ही दुसऱ्याही पद्धतीने बाळाला शेक देऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तवा गॅसवर ठेवायचा आहे. तो तवा चांगला कडक तापला गेला की मग आपल्याला त्यावर बाळंतशेपा, लसणाच्या पाकळ्या, ओवा हे सगळं टाकायचं आहे आणि त्याचा धूर निघाला की मग त्याची धुरीही बाळाला द्यायची आहे.
भीती वाटते. हे चमच्याने एक जण असं हलवा. बरं. थांबा एक मिनिट, थांबा. बारीक करू का गॅस? बारीक केला ना.
ते हलवायचे आहे का?
थांब 2 मिनिट.
थांबा 2 मिनिट. बापरे.
टाकायचे का अजून? का टाकू?
तर अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही बाळाला शेक आणि धुरी देऊ शकतात. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेलच. तर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.